नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. नांदुरा नगरपरिषदेत महापुरुष नेताजी सुभाषचंद्र बोस व स्व. बाळासाहेब ठाकरे जयंती उत्साहात साजरी. आज दिनांक 23 जानेवारी 2026 रोजी नांदुरा शहरामध्ये नांदुरा नगरपरिषदेच्या वतीने देशाचे थोर स्वातंत्र्यसेनानी महापुरुष नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती तसेच हिंदू हृदयसम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमास भारतीय जनता पार्टीचे नवनिर्वाचित लोकनेते नगराध्यक्ष सौ. मंगलाताई श्री सुधीरभाऊ मुरेकर यांचे पती श्री सुधीरभाऊ मुरेकर, तसेच भारतीय जनता पार्टीचे नांदुरा नगर उपाध्यक्ष सौ. माधुरीताई प्रमोदभाऊ खोंड यांचे पती श्री प्रमोदभाऊ खोंड यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. उपस्थित मान्यवरांनी नेताजींच्या देशभक्ती, शौर्य आणि त्यागाचा आदर्श नव्या पिढीने आत्मसात करावा, असे मत व्यक्त केले. तसेच स्व. बाळासाहेब ठाकरे यांच्या सामाजिक, राजकीय व जनहिताच्या कार्याचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमास भारतीय जनता पार्टीचे नवनिर्वाचित लोकनेते नगराध्यक्ष व भाजपाचे नांदुरा नगर उपाध्यक्ष यांच्यासह महाविकास आघाडीचे तसेच मित्र पक्षांचे नगरसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. याशिवाय नगरपरिषदेचे अधिकारी, कर्मचारी व शहरातील सर्वसामान्य नागरिकांनीही मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. कार्यक्रम शांततामय व शिस्तबद्ध वातावरणात पार पडला. अशा महापुरुषांच्या जयंती साजऱ्या केल्याने समाजात राष्ट्रप्रेम, सामाजिक एकोपा व प्रेरणादायी विचारांची रुजवण होते, असे मत यावेळी उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले.